नमस्कार. सुधाकर आणि आजीने आता थेट निर्णय घेतलेला असतो की यापुढे पंकजला या घरात थारा द्यायचा नाही, कारण पंकजने तर हद्दपार केली आहे. या घरातील मोठा मुलगा असूनही तो अजिबातच घराकडे लक्ष देत नाही. एक वेळ घराकडे नको, पण निदान स्वतःच्या बायकोला त्याने सांभाळलं पाहिजे. पण तशीही काही त्याची ऐपत नाही. फक्त त्याला सकाळ सकाळ उठल्यावर कामाच्या बहाण्याने ऑफिसला जातो असं सांगून गार्डनमध्ये फिरत असतो आणि संध्याकाळी ऑफिस सुटण्याच्या वेळेला बरोबर अगदी घरी येतो. आणि असं चित्र बरेच दिवस चालल्यामुळे शेवटी आता हा जो पंकज असतो याचं बिंग फुटलेलं असतं. आणि मग सत्याने त्याला थेट असं म्हटलेलं असतं, कुत्र्या, यापुढे तू आमच्या घराच्या आसपास देखील दिसायचं नाही. त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए पनवती, हे सांगणारा तू कोण? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा, मी आत्तापर्यंत तुझ्या विरोधात कधी गेलो नाहीये, आता मला जायला भाग पाडू नकोस, नाही तर चार चौघात मी काय तमाशा घालेन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता थेट हा जो पंकज असतो तो खूपच घाबरलेला असतो. आता आपल्याला काडीचीही किंमत मिळणार नाही, आपल्या घरात आता जे स्थान आहे ते यापुढे मिळणार नाही याची खात्री पंकजला होताच पंकज निरूपाच्या पायावर डोकं टेकतो आणि म्हणत असतो, मम्मा मम्मा तूच आता काहीतरी कर, तुझ्याशिवाय कोण आहे माझं. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, प्रत्येक वेळेला, अगदी प्रत्येक वेळेला पाणी पाणी तू करायचं आणि शेवटी निस्तरावं मला लागतं. त्यावर आता पंकजला थेट बाजूचे त्याचे काका म्हणत असतात, काय रे पंकज, आम्हाला तर वाटायचं की तू ऑफिसला जातोस आणि ऑफिसच्या वेळेला घरी यायचास. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, काका मी ऑफिसलाच जातो. त्यावर ते काका म्हणत असतात, पंकज निदान आत्ता तरी खोटं बोलू नको, माझ्या मुलाने तुला दोनदा पाहिलं गार्डनमध्ये, पण पहिल्यांदा असं वाटलं एखादा क्लायंट तुला भेटायला आला असेल, पण तू तर नेहमी त्या गार्डनमध्ये भटकत असतोस आत्म्यासारखा. त्यावर लगेचच आता थेट पंकज म्हणत असतो, काका तुम्हाला एवढं बोलायची गरज नाहीये मला. त्यावर लगेचच आता ते काका म्हणत असतात, झक मार, तुझ्याकडे बघायची सुद्धा माझी इच्छा नाहीये. आणि लगेचच ते काका आता तिथून निघून जातात. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही पंकज त्याच्या बेडरूममधून बाहेर आलेला नसतो. त्यामुळे आता सुधाकर यांनी पंकजच्या बेडरूमवर थेट जाऊन दारावर थाप दिलेली असते. अशातच आता पंकजवरून म्हणत असतो, काय झालंय पप्पा? त्यावर लगेचच सुधाकर म्हणत असतात, नालायका, काय झालंय हे खरंच तुला माहिती नाहीये का? त्यावर पंकज चेहऱ्यावर वेगळं अवसान आणून आता परिस्थिती चेंज करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तेवढ्यात तिथे सत्या येतो. तो म्हणत असतो, फुसक्या, आज मी तुला सोडत नसतो, तुला तुझी लायकी दाखवून देत असतो. तेव्हा लगेचच आता सत्याला शेवटी त्या व्यक्तीच्या रिक्षावर चढावं लागतं आणि सत्या म्हणत असतो, आता बघ कशी जंप मारतो मी. आणि लगेचच सत्या आता फिल्मी स्टाईलने पंकजवर जंप मारतो. पंकज चांगलाच अडकलेला असतो सत्याच्या मध्ये. सत्या आता जीवाच्या आकांताने ओरडत असतो, माफ कर, माफ कर रे सत्यजीत, लागलं यार, कंबरट्यात लात मारलीस तू. त्यावर सत्या म्हणत असतो, फक्त कंबरट्यात लात लागली का तुला? मला तर तुला चारी बाजूने तुडवायचं होतं. थांब थांब, एक काम कर, तू असाच राहा पुन्हा इथे उभा, मी इथे वर चढून तुझ्यावर उडी मारतो. त्यावर पंकज म्हणत असतो, अरे काय वेडा बिडा झालास की काय? तुझा तो गुडघा जर माझ्या कमरेत आपटला, अरे कायमचा अधू होईन ना मी. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे मला तेच तर करायचं आहे, तुला चांगला लंगडा बिंगडा करून ठेवायचा आहे, तरच तुला अक्कल येईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट सत्याने असं म्हटल्यावर पंकज म्हणत असतो, अरे बहुतेक तू येडा झाला येडा. आणि लगेचच आता तो धावत आजीकडे जात असतो आणि आजीकडे जाऊन म्हणतो, आजी आजी मला वाचव, हा सत्या वेडा झाला आहे, काहीही बोलतोय, मला तो लंगडा करण्याच्या तयारीत आहे. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, काय चुकतंय त्याचं? काहीही चुकत नाहीये, चुकलायस तर तू प्रत्येक वेळेला अगदी त्याचा वापर करून घेतोयस तू. आज तो कमावतोय तर त्याच्या जीवावर जगण्याचा प्रयत्न करतोयस तू, अगदी टाइमपास करतोयस तू, कामाला जातोस पण कामाला जात नाहीस तू. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, आजी किती तू तू करतेस तू. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, नालायक आहेस तू. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, आहे मला काय वाटतंय, आपण ना पंकजला काहीतरी शिक्षा दिली पाहिजे. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मला शिक्षा देण्याच्या आधी हा विचार करा, खरंच मी काय चुकीचं वागलोय का? त्यावर आता आजी म्हणत असते, नाही चुकीचं तू काही वागलेलं नाहीयेस, पण तुला तुझी लायकी दाखवण्यासाठी मला काहीतरी केलंच पाहिजे ना. अशातच आपण पाहतोय आता आजीला शेवटी सुधाकर म्हणत असतात, आय थांब, काय करण्याची गरज नाहीये, या पंकजला ना आपण आता हाताला धरूनच बाहेर काढूया. 4 दिवस रस्त्यावर राहिला, उपाशी राहिला ना तर याला अक्कल येईल. त्यावर आता पंकज म्हणत असतो, पप्पा असं काय करताय हो, 4 दिवसाची गोष्ट खूप लांबची, मी 4 तास उपाशी राहू शकत नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, अहो मी काय बोलते ऐका ना, एवढं सगळं सिरियसली घेण्यापेक्षा त्याला माफ करा ना. त्यावर लगेचच आता माफ नाही करायचं असं ठणकावत सुधाकर यांनी निरूपाला बजावलेलं असतं.
निरूपा मात्र गप मूग घेऊन आता तिथे बसलेली असते. तिला कळून चुकतं की आपण जास्त शहाणपणा करण्यात काहीच अर्थ नाहीये. अशातच आता मागचा पुढचा विचार न करता शेवटी सुधाकर यांनी पंकजला हाताला धरून घराबाहेर लटकून दिलेलं असतं. त्यावर देविका म्हणत असते, बाबा असं काय करताय? त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, देविका मला तुझ्या विरोधात काही बोलायचं नाहीये, पण तुला जर पंकजच्या बाजूने बोलायचं असेल ना तर तुलाही या घरावर जावं लागेल. त्यावर देविका म्हणत असते, नाही नाही पप्पा नाही, मी काहीच बोलणार नाहीये. आणि अशातच आता देविका तिथेच उभी राहते. पंकज म्हणत असतो, वाह, लग्नात काय वचन दिलं होतंस की नेहमी माझ्याबरोबर राहशील, आता मी घराबाहेर आहे तर तू इथे आतमध्ये मजा करणार आहेस का? ये ना, आपण दोघंही रस्त्यावर राहू. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, बबड्या नको काळजी करू तू, तुझ्या बापाला लवकरच मी आता वठणीवर आणते आणि तुला घरात घेते. त्यावर लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता सगळं काही ठरल्याप्रमाणे होत असताना मीरा म्हणत असते, अहो ऐका ना, तो पंकज बी आपल्याच घरचा आहे ना, मग आपल्याच घरातील माणसाला असं आपण रस्त्यावर टाकणं योग्य नाही आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं ए मीरा, किती विचार करशील इतरांचा, अगं हे घरातले तुझा कधी विचार करत नाही, पण यांचा विचार करायला नेहमी तू पुढे असतेस. त्यावर आता मीरा म्हणत असते, काय ना, चांगल्या गोष्टी अवसान घेऊन गपगुमायच्या असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये पंकजवर अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.